सो फायनल मित्रांनो, आपण आपले ज्या वस्तूसाठी आलेलो होतो ती घेतली आपण आणि आता चला इथूनशी. अरे श्री
काम करतो तर घरा लोक नाही ठेवतो तर फिरा पण तुम्हाला परत.
हा कंजे घेऊया, तर एक ट्राय मारू. कोणाचा वाढदिवस आहे रे? अरे एक नंबर, त्यांना कॉंग्रॅच्युलेट करूया.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भावानो, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला आजच्या दिवशी. अरे न्यू इयर बॉन्ड आहे, <laughs> चांगली गोष्ट आहे यार. सॉरी, गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, मी आता आलेलो आहे पहिला दिवस, वर्षाचा पहिला दिवस, आणि आज मी आलेलो आहे थोडासा बाहेर. आणि आज थोडासा आजचा दिवस म्हणजे माहिती आहे का, आपल्याला माहीतच आहे आजचा दिवस म्हणजे फिरायचा, एन्जॉय करायचा दिवस असतोय, पण थोडासा आज का नाही. तर फायनल माहिती आहे का, आम्ही त्या दिवशी बघा तुम्हाला सांगितलं होतं, आपण ब्लॉग अर्धा ठेवला होता की आपण विक्रमगडला चाललो आहे. तर तिथे म्हणजे माहिती आहे का, आम्ही गेलतो खरं म्हणजे, पण ती वस्तूच आम्हाला भेटली नाही. तर त्याच्यामुळं आज पुन्हा एकदा आपण चाललेले ती ठिकाणी विक्रमगडला चाललो आहे पुन्हा एकदा. आज विक्रमगडचा बाजार फिरायचा प्रयत्न करूया, कारण का खूप दिवसातनं असा कधी असं बाजार फिरलेला नाही आहे. तर आज चला आपण जायचा प्रयत्न करू. मी आणि माझा भाचा आहे जो आपलं सतत आपल्यासोबत असतो, तो म्हणजे आपला कॅमेरामॅन, ठीक आहे. तर त्याच्यासोबत आज जायचा प्रयत्न करू. आणि खूप आजचा दिवस आहे तो वर्षाचा पहिला दिवस, आणि हा पहिला व्लॉग आपल्या वर्षाचा मी शूट करतोय. कालचा दिवस मी डेली लाईफमध्ये काय मी केलं ते हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केला आहे. जसं तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर मी आता आहे सध्या नदीत, आणि चला इथूनशी आपण तुला दाखवायचा मी प्रयत्न करतो की इथला लोकेशन कसं आहे. I love Manor जवळ आहे मित्रांनो मी आता सध्या, बघू शकता इथे. इथंच हे या, आणि इथे हे जे आहेत गणपती बुडायचा इथं असतं इथे या ठिकाणी, ठीक आहे. तर तुम्हाला इथूनचा मी पूर्ण प्रॉपर मी दाखवायचा मी प्रयत्न करतो, ठीक आहे. ओके, चला स्टार्ट करूया व्हिडिओला आपल्या. बघू शकता भावानं, मी डबल स्क्रीन चालू केलेलं आहे आणि आपल्याला म्हणजे दोन्हीकडे दिसला पाहिजे, त्याच्यामुळं ही व्हिडिओ जी शूट असते ना डबल स्क्रीन, ते जरा बरं वाटते, ठीक आहे. यस भाई साहब अपने आ गए हैं, ये देखो कमीने भाई लोग दिख रहे ना, <laughs> ठीक आहे. तर सुरुवात झालेलीच आहे आपल्या व्हिडिओला. तर इथून पला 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 पला. अच्छा, आलास का? आलास कशाला आलास?
टाइमपास.
तिचे गावान. वा, ही बघा थोबड बघा एवढ्या दिवसाची तशी
जाम ना तपलावर खेळलं 2 हप्त्यात खेळा गेलो.
भारी वाटते रे. कपडा सांग चांगला नाही वाटत तर मग एवढी भारी आहे तरी पण. बरं भावानी यार, ए इले ये दे ना, मला भिजला लगे एवढा लगे तर हा
खेळा लागलो ना 2 हप्त्याची वरच गेलो तू.
ते गावात येत भारी आहे.
खाली.
चल हे बघा यार, धनला आज थोडस धवला आहे, <laughs> चकाचक वाटत ना. अरे कमी ना माटी बसली होती, धुतला जरा तर बरं वाटलं असं. चला ठीक आहे, चला गाईस आपल्या व्हिडिओला डायरेक्ट स्टार्ट करूया इथून.
डायरेक्ट
मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे vikramgad bazar. इकडे नंगनास तुम्ही पोरात कशी पोरी पहा ते बा. बुधवारचा बाजार नराज बघू शकता मित्रांनो, काय आहे इकडे बाजारात. चमचमाट, एकदम चमचमाट. त्या पॅन्टीला डाग लागला रे माझे. विक्रमगड पोहोचलो. विक्रमगड आपल्याला डायरेक्ट बाजारात जायचं, आम्हाला डायरेक्ट बाजारात जायचं आहे. बाजारात फार इम्पॉर्टंट वस्तू घ्यायची आम्हाला. Oh my God, what a beauty bro, what a beauty bro. आपल्याला इकडं जायचं आहे आतमध्ये.
कुठे लावूया आपण?
गाडी आपण ती तिकडं जाऊ पुढं.
कुठे लावू?
एखाद्या सेफ ठिकाणी म्हणजे काढता येईल असं आपल्याला. सेफ लावू, सेफ मध्ये म्हणजे फिरता येईल ना थोडा वेळ आपले फिरून ना. नाही तर गाडी आपण तिथं समोरच लावा पाहिजे होती गाडी, तिकडं समोरच गाडी लावा पाहिजे होती.
ठेवू ठेवू. हा, पुढं
आपण एंट्री मारली तिथेच. ते पुढं गाडी लावायचं जागा हवा तर म्हणजे आपल्याला येता पण येईल ना.
इकडे लावू का?
इकडं नको, इकडे या समोर. इकडे गाडी लावायचा जागा नाही मिळेल. या रस्ता आहे, ऑन रिस्क आहे इकडं, ऑन रिस्क. आपल्याला रिस्क नको आहे.
लॉक करा.
लॉक नाही मिळाला
हो, फायनली लॉक झाली आपली गाडी. भाई साहब,
भाई,
नीच्यात ना आला बघ ना कसं झाला.
एक नंबर वाटत आहे
<laughs>
पकडाचा.
ओके, सो फायनल मित्रांनो यार पोहोचलेला आहे. आपण गाडी आपली धरणं लावली आणि इथे दोघं जण सर्वजण डोलं दुखायला लागलं.
दिसतो चष्मा
चष्मा. चला ठीक आहे ना, आता जाऊ जरा घेऊ नंतर मग तो
हे नंतर घेऊ, आता नको इकडं मला नाही आवडत.
आता मग दुकानातच घेऊ ना.
पाहू ना दुकानात भेटला नाही.
हा, दुकानात एखाद मस्त भेटला तिथे मग घेऊ, घ्यायचा प्रयत्न करू. अरे भाऊ ना, चला ठीक आहे, फायनली पोहोचलो यार इथे. आणि यार भावाला थोडासा, हा ओ my God, मान दुखा लागले भाईची.
अरे माझी ना मान दुखायला जाम, मान दुखायला रात्री झोप.
थोडासा शिकंजी पियाचा प्रयत्न करूया, नाही का रे? थोडासा जरा फ्रेश झाल्यानंतर बरा होईल, नाही ना? तर अशा प्रकारे यार शिकंजी.
बस्छु
हा हा, कसा वाटतंय?
मस्त वाटतंय ना.
बरं आहे, बरं आहे. चला ठीक आहे, चिकनजे घेऊया. बरं, एक ट्राय मारू. खूप दिवसात ना पितोय चिकनजी, सिरियसली सांगतो. कोणाची उतरायचा मार्केटमध्ये?
उतरायला आता.
चल बरं ठीक आहे, बाजारमध्ये एंटर करूया आपण. Long time guys.
विपनीमा
चला बाजारमध्ये उतरलं खरं फायनली. हा चल तिकडे साईड, त्या डे तिकडे लास्टला राहील असं वाटतंय. काय रे, लास्टला तिकडे राहील लगे तिकडे. चल आपले. हा भाई किती मोठा बाजार आहे रे हा. अरे पाय दुखायला लागले लगे.
येणार पेक्षा मोठा.
अरे मनोहर, अरे मनोहर काहीच नाही याच्या समोर. सिरियसली बोलता तुला. हा ना, इकडेच काय खरं, पण इकडे काय नाही यार. फिरायला तर फिरला रे, पण त्याला भेटत नाहीये. अरे किती यार गवशी त्याला बघतोय.
नपरोस् टुटेर जाने कसम र किरिया खान, नपरोस् छिनभरको लागि झिनो सहारा बन्न।
हा ना, तरी तिकडे बाय कुठे यार गवशी त्याला, कोणते कोपऱ्याने गवसू याला, असा झालाय आता.
पुढं पाय बघ पुढं.
यो भेट. हा चल बरं तिकडे जाऊन येऊ. चला बाजारावरची बाहेर निघूया आता.
इथून
चला बरं इथं तरी जाऊन बघूया आता, कुठेतरी भेटेल का नाही तर.
मरेपछिको स्वर्ग कसले पो देखा
फायनली हा हा ना भेटलाय खरा भावानो.
देखा छ
सो फायनल मित्रांनो, आपण आपले ज्या वस्तूसाठी आलेलो होतो ती घेतली आपण. आणि आता चला इथूनशी. अरे सिरीज
घरात आपण नाही ठेवतो तर फिरा पण पुन्हा परत परत घरा होती नाही पोचवतो घर पोचतो का तिकडे फिरा परत ना.
हा ना, हा काय माहित घरी काय माहित जावं तर मध्ये, पण पुढं हा परत जावा नाही.
घरी गेला का परत परत जावा ना.
आणि माहिती का घरी गेल्यानंतर कसं असतंय, नंतर मग घरात निघायला ना एवढी काचकूच होते ना मला, म्हणजे मला नाही रे, तो आपला दिदी आहे ना बारका, त्याला घ्यायला होतं सुट्टी असते का, त्याच्यामुळे सगळं गडबड होतंय.
हा.
त्याच्यामुळे आज विक्रमगडचा बाजार फिरायचा प्रयत्न करू, कारण का खूप दिवसात आलेले यार, वर्षात चांगलाच तरी पण काय हरकत नाही, समजलं ना. तर गाय चला, हळूहळू डहाणूच रोड आहे रे आपला
I don't think.
का का तलासी
Yes.
ते ना तू
ओ my God.
काय नाही करत आता ना.
हा अरे चलो ठीक आहे काय. ओ my God, यो पडी ओ पैसा. तर ठीक आहे. हा हिशोबात थोडंसं थकलोय रे यार. दादा, दोन नारळ कर ना पियाला. ओ my God. चलो ठीक आहे, थोडासा नारळ पाणी पिऊ आणि मस्त थोडंसं बनवी. हा, जरा बरा वाटतो. तुझ्या हातात जरा शूट होतो तुला सफरचंद. अरे पण खूप मोठी गोष्ट आहे ती, माहिती आहे का? थोडासा आणि हे बघा, <laughs> थोडंसं नारळ पाणी पिऊ आणि नंतर मग आपल्या कामाला लागूया परत, ठीक आहे? हा, सुकून
असा माहित आहे का आपली गाणं बाजूला नाही
<laughs> खरंच ना, सिरियसली बांधून घेऊन आला असतं तिकडनं.
बांधून घेण्याची
पण जाऊ दे, काय हरकत नाही, भेटली ना आपल्याला इथं.
आणि एखाद्या आपल्याला ट्रेनला फिरायला हा एवढा मोठा झाला ट्रेन
हा बरोबर, नक्की. हा
एवढा मोठा झाला ट्रेन
अजून नाही काय बोलतो? चल ठीक आहे, मग इथून आपण काय करूया,
पालघर जाऊ
पालघर वर्षी दादा असते इथं ठाण्याला जाऊ, तिथं पुढं असतंय तो.
आणि तिकडं नाही जाऊ, इथूनच आपले तिकडं जाऊ धामणीला ट्रेनला.
हा डहाणूला. ओके, काय हरकत नाही, मग डहाणूचा प्लॅन नक्कीच करूया. तर कधी करतो काय माहिती, आता भरोसा नाहीये.
का माहित आहे, कारण की दादाचा भरोसा नाही आता.
हा मग ठीक आहे ना, आपणच पळूया, त्यात का मोठं.
दादाला इकडचीच घेऊन जायला लागेल. काय घेणार काय आणायचं आपलं काय.
चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही मग. चला ठीक आहे काय, हे संपू आणि नंतर मग तुम्हाला आपल्या बाजारामध्ये भेटूया. ओके. हा तुला निघायचाच.
इथूनची पण रस्ता भेटल काय बोलला का ते तू आहेस ना.
होय भाई, कॅमेऱ्याची स्टेबिलिटी वाढली. हा
हा ना, तेच तर सांगतो का, बराचसं काहीतरी वाढलं.
हा
मी अपडेट केला ना, फोटो काढला, खतरा फोटो येतो आता. मध्ये मध्ये शाप जे गेलता खांबाच गेलता मोबाईल, फोटो नाही बरोबर आहे.
<laughs> हे बघ ना, हे बघ, होय हे स्टेबिलिटी बघ.
हा ना, मध्ये माहित आहे काय झालं, कॅमेरा ना फोकसच नाही केला, फोकस केला ना तर अख्खा हेलून जायचा.
हा हा
आता परत झाला, आता ते पाहायला लागेल परत सेटिंग केलं असेल कॅमेरावर, तर बघायला लागेल परत.
स्टेबिलिटी वाढली जरा, मस्त बरा वाटला जरा.
हा ना, नाही असं कुठंतरी गेलो ना चांगल्या ठिकाणी तेव्हा समजतं फोटो काढाय का, म्हणजे त्याचा काय वाढलाय काय खराब झालाय, घरी समजत नाही ना,
हा हा ना, हो हा ना. चालेल ठीक आहे यार, फायनली चला आता बाजारशी निघूया आपण. घेऊन झाला आपला वस्तू, आता डायरेक्ट घरीच तुम्हाला भेटूया, कारण का इथं आता गर्दी पण खूप आहे आणि त्याच्यामुळे आता मोबाईल पण आपण डायरेक्ट काढू नाही शकत.
डायरेक्ट घरीच भेटतो.
ठीक आहे, ट्रॅफिक फुलच आहे, कारण का बाजार आता धरून यावं लागेल, कारण का आपण नाही तर माहिती आहे का भात चांगलाच चांगला ठेवण्यासाठी आपण कणगी घ्यायला होतो खरं म्हणजे बाजारमध्ये, कारण हा ना तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवूच.
ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक धरून न्यायला लागेल ना धरून. हे दाखवतो तुम्हाला जाऊन.
ठीक आहे, तर भेटूया तुम्हाला डायरेक्ट घरी.
Bye bye.
Bye bye. Okay, hello guys, तर फायनली यार सबस्क्रायबर भेटलेले आहेत भावना. Hi guys, hi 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 hi. <laughs> तर आज संध्याकाळचे भावानो हा ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटणार. हा संध्याकाळी पाहायला भेटेल. <laughs> हो ना, वाढदिवस आहे. कोणाचा वाढदिवस आहे रे? अरे एक नंबर, त्यांना कॉंग्रॅच्युलेट करूया भावानो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला आजच्या दिवशी. अरे न्यू इयर बॉन्ड आहे.
हा.
<laughs> चांगली गोष्ट आहे यार.
1 जानेवारी.
कॉंग्रॅच्युलेशन, 1 जानेवारी. वाव यार, क्या बात आहे. सो तुझ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुला काय हवंय, चॉकलेट वगैरे काय? अरे <laughs> चल ठीक आहे. फायनली मित्रांनो आपला वलवी साहेबांना सोडलाय आणि थोडासा चास बरं ठीक आहे सोडला भावानो. आणि घरी गेलतो मी, घरचा आम्ही व्लॉग शूट नाही केला. मी आता गेल्यानंतर मग तुम्हाला शूट करून थोडासा दाखवायचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर प्रवास छान झाला अरे भावानो, का बात आहे यार, माइंड ब्लोईंग झाला. आणि वलवी साहेबांचा थोडासा, अरे एवढे लांब जाऊन यायचं यार, मग माहिती आहे का बसून बसून थकलो रे. <laughs> नाही रे, त्याच्यामुळे जरा थोडासा आता आराम करूया, नंतर बघू संध्याकाळचं कुठे जावं तर. पण आता सध्या हिंडायची आता ना हालत खराब झालेली आहे आता.
आता ना 10 10 दिवस तर नाही.
आता सध्या नाही रे, आता सध्या
पैसे पैसे.
कामधंद्यावर लक्ष द्यायला लागणार आहे. ठीक आहे, सो मित्रांनो भेटूया तुम्हाला आता इथं याला सोडला, आता इथून मग डायरेक्ट घरी आता पळूया. ठीक आहे, आणि घरचं मग डेली लाईफमध्ये आपण काय करतो हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे, तोपर्यंत बाय.